हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता दिवाळी लवकरच सुरू होत आहे आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा इन ॲडव्हान्समध्ये. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, भरभराटीची आणि सुखसमृद्धीची जावो. दिवाळी म्हटलं तर खूप सारी गडबड असते आणि आपल्या गृहिणींची तर विचारूच नका. एवढी गडबड, एवढा गोंधळ, एवढे डोक्यामध्ये सारखे विचार चालू असतात. फराळापासून तर अगदी फार शॉपिंग, पुन्हा घरातलं क्लिनिंग आलं, खूप काही करायचं असतं. घरातील सजावट, डेकोरेशन, रांगोळी, शॉपिंग, गिफ्ट, पुन्हा स्वतःचीसुद्धा म्हणजे तयारी करायची असते. अगदी स्वतःला पॅम्परिंग करण्यापासून तर साडी, ब्लाऊज वगैरे सगळ्याची तयारी आपल्याला करायची असते आणि खूप काही गोंधळ आपल्या डोक्यामध्ये होऊन जातं. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की आपण जे काही ठरवतो त्यापैकी काही ना काही राहून जातं. कधी कधी तर बघा, माझ्या बाबतीत तर असंच होतं, बऱ्याच वेळेला काही ना काही मी ठरवत असते आणि कुठे ना कुठे काही असं स्वतःच्या बाबतीत करायचं म्हटलं की राहून जातं. असो, तर आता अशीच आपल्याला जेव्हा तयारी करायची असते सणासुदीची, त्यावेळेला त्याच्या अगोदर जर आपण असं नियोजन केलं गृहिणींनी तर भरपूर काही कामं वेळेवर होतात आणि अगदी म्हणजे गोंधळ न होता, चिडचिड न होता अगदी सगळं कामं सुरळीत होऊन आपण स्वतःलाही वेळ देऊ शकतो. तर आता बघा, अगदी पहाटेपासूनचं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. त्याचबरोबर दिवाळीची तयारी आणि खुसखुशीत करंजी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि तसेच गृहिणींसाठी काही अशा महत्त्वाच्या मी टिप्सही देणार आहेत. तर आता मी आज पहाटेच म्हणजे लवकरच उठलेले आहे आणि सरांचा टिफिन केला, त्याचबरोबर भेंडीची भाजी, चपाती त्यांना टिफिन बनवून दिला, ते कॉलेजला गेले. आणि आता बघा, दिवाळी लवकरच येते तर क्लायमेट पूर्ण चेंज झालेलं आहे. एवढं छान वातावरण ना, सकाळची ती थंडगार हवा, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि खूप छान अगदी फ्रेश वाटतं. आता व्यायाम काय होत नाही आहे कारण भरपूर सारी कामं आहेत त्या आणि व्हिडिओ पण दोन तीन दिवस नेटवर्क इश्यू असल्यामुळे आलेले नाहीत. तर आता इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील. तर आता बघा, दिवाळीच्या अगोदर मी सगळं तुम्हाला तर दाखवलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. मी पूर्ण वॉलड्रॉप वगैरे, वरचे लॉफ्ट सगळं क्ली क्लिनिंग केलं. पुन्हा सगळं शॉर्ट आऊट करून वेस्टेज काही जे सामान होतं ते सगळं बाहेर काढून सगळं व्यवस्थित नीटनेटकं आवरून घेतलं. दोन्ही तिन्ही रूम आवरले, किचन वगैरे क्लीन वगैरे झालेलंच नवरात्रीमध्ये केलं होतं आणि त्याचबरोबर आत्तासुद्धा फराळासाठी डबे वगैरे काय होते ते सगळे क्लीन केले. आणि तुम्हाला माहिती आहे, मोजकंच सामान असलं, मोजकीच भांडी असली की सगळं काही आपण व्यवस्थित करतो आणि माझ्याकडे मोजकीच भांडी वगैरे आहेत, त्यामुळे कसं होतं की रेग्युलर मी ती म्हणजे क्लीन माझे असतातच आणि तसं काही खराब वाटलं की मी लगेच क्लीन करते. तसं आपल्या गृहिणींनी आपण असं रुटीन ठेवलं तर बघा जास्तीचं असं आपल्याला म्हणजे गडबड होत नाही सणासुदीला आणि खूप काही घरामध्ये पसारा किंवा खूप जॉईंट मोठी फॅमिली असेल तर असं स्टेप बाय स्टेप जर आपण आवरलं तर गडबड बिलकुल होत नाही आणि सणासुदीला बघा चिडचिड न होता अगदी सगळं व्यवस्थित होतं. तर आता बेडशीट वगैरे मी म्हणजे पहिलं क्लीन करून घेतलं. त्या त्यानंतर सगळे पांघरायची वगैरे कपडे म्हणजे रग वगैरे पुन्हा बेडशीट वगैरे हे सगळं मशीनला मी लावलेलं, स्वच्छ असे सगळे धुवून काढले. त्यानंतर मग आता इथे बघा असं सकाळी सकाळी खूप पसारा असतो. आता सकाळी सरांना टिफिन दिल्यानंतर मुलांचं मुलांचं स्कूल लेट आहे, आता एक्झाम चालू आहे सध्या, त्यामुळे त्यांना पुन्हा चपाती भाजी करून देते. मग ते नाश्ता वगैरे करतात, भाजी पोळी खाऊन टिफिन घेऊन जातात. तर आज तर मुलं बोलली आई आज आम्हाला चहा ब्रेड खायचा आहे, त्यामुळे ते ब्रेड आणायला गेले होते दोघे आणि ब्रेड घेऊन आले. चहा वगैरे मी करायला ठेवलेला आहे. तर मी अगोदरच म्हणजे एक एक रूम आवरून घेते दिवाळीच्या दिवाळी येण्या अगोदर आणि म्हणजे दिवाळीच्या वेळेला गडबड होत नाही आणि व्यवस्थित आपल्याला पूजा वगैरे स्वतःलाही छान आवरता येतं. तर असं मी रुटीन ठेवते आणि माझ्यासारखी जर एकटी करायला असेल तर तुम्ही असं जर रुटीन ठेवलं तर कायम घर स्वच्छ नीटनेटकं राहील आणि त्याचबरोबर तुम्हीसुद्धा फ्रेश राहाल आणि स्वतःलाही वेळ देऊ शकाल. तर आता एकीकडे दूध तापायला ठेवलं, चहा ठेवला आणि त्यानंतर इथे मी तूप लावून मुलांना ब्रेड गरम करून देते. तसेच घरातल्यांची सगळ्यांची आपल्याला काळजी घ्यायची असते. हे सकाळचं जे आपलं मॉर्निंगचं रुटीन असतं ते काही कोणाला चुकलेलं नाही, त्यामुळे हे सगळं करून आपल्याला एक्स्ट्राची कामं करायची असतात. मग क्लिनिंग असू द्या, फराळाचं असू द्या किंवा शॉपिंग असू द्या, खूप काही कामं असतात आपल्याला. तर मी असं नियोजन करते कामांचं आणि हेच नियोजन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता अगदी बघा सणासुदीचं म्हटलं तर लवकर उठून जर पटपट आवरलं तर सगळी कामं वेळेवर आवरतात आणि उशिरा उठलं की सगळं काही उशिराच होत जातं आणि मग कंटाळा पण येतो आणि मग आपल्याला कामात उत्साह राहत नाही. तर आता इथे मुलांना चहा ब्रेड दिला आणि मी चहा घेतलेला आहे. तर चहा घेतल्यानंतर सकाळी चहा घेतला की खूप फ्रेश वाटतं आणि खूप सारी एनर्जी येते. मला तर खूप सारी एनर्जी येते. अर्धा कप म्हटलं की छान असा आल्याचा चहा घेतला की फ्रेश होते. तर आता आंघोळ वगैरे केल्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करते. त्या अगोदरच सगळं क्लिनिंगचं झाडलोट वगैरे करून घेतले. आज लवकरच मी फरशी पुसायला घेतली, नाहीतर मग मी दुपारच्या वेळात म्हणजे सगळी कामं आवरल्यानंतर सर्वात शेवटी फरशी पुसत असते. परंतु आज लवकर पटपट कामं उरकले, कारण आता वॉशिंग मशीन असल्यामुळे मशीनलाच कपडे लावते, ते एक माझं काम वाचलं. त्यामुळे मग त्या वेळात मग मी आता फरशी वगैरे पुसून घेते. फरशी अशी म्हणजे एक दिवसाआड पुसली ना की बघा स्वच्छ पण राहते, क्लीन राहते आणि त्याचबरोबर म्हणजे कामं पण पटपट उरकतात. तर आता सणसुदी म्हटलं की सगळं स्वच्छ क्लीन असलं की छान वाटतं स्वतःला पण पाहायला आणि तेवढंच घरामध्ये छान फ्रेश वातावरण राहतं.
तर तुम्ही माझ्यासारखे होममेकर असाल तर बघा आता दिवाळी आलेली आहे. तर आता पुढच्या आठवड्यामध्ये दिवाळी म्हटलं की मग आदल्या आठवड्यामध्ये आपण क्लिनिंग वगैरे दोन तीन दिवस पुरेसे होतात. घर छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, असं स्टेप बाय स्टेप केलं तर दोन ते तीन दिवसामध्ये व्यवस्थित सगळं क्लीन होऊन जातं. त्यानंतर बघा अगोदरच आपण असं कामांचं नियोजन करायचं आहे. मग सामानाची लिस्ट, त्याच्याबरोबर एक ते दोन दिवस कधी शॉपिंगला किंवा मग आपल्याला बघा साडी वगैरे पण लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशीला वगैरे आपलं आपण साड्या वगैरे वेअर करतो किंवा घरातली लक्ष्मी, आपण एक गृहिणी असतो, ती घरातील लक्ष्मी म्हणजे ती जर फ्रेश आनंदी असेल तर घर आनंदी आणि प्रसन्न फ्रेश राहतं. त्यामुळे आपण स्वतःचीसुद्धा तेवढीच काळजी घ्यायची आहे. मग स्वतःला पॅम्पर करायचं असं नाही आहे की पार्लरमध्ये जाऊन खूप सारा खर्च स्वतःवर करायचा. आपण घर घरगुती साहित्यामध्ये सुद्धा स्वतःला छान प्रकारे आपण असं पॅम्पर करू शकतो. त्यामुळे मग असं एक एक दिवस आपण असं अगोदरच जर तयारी केली तर मग सणासुदीला गडबड होत नाही. मग तुम्ही घरच्या घरीसुद्धा बघा घरगुती फेशियल किंवा क्लीनअप करू शकता, हेअर कलर म्हणा किंवा मेहंदी वगैरे जर तुमचे लाँग हेअर असेल तर मेहंदी वगैरे लावून स्वतःला छान असं पॅम्पर करू शकता तुम्ही. त्यानंतर मग एखादा दिवस समजा तुम्ही शॉपिंगला गेलात, मग काही डेकोरेशनचं, देवपूजेचं वगैरे किंवा स्वतःची काही आपण असं घरात लागणाऱ्या वस्तू, गिफ्ट वगैरे असतं, मग ह्या व वस्तूंची आपण लिस्ट करून जर सामानाची लिस्ट करून गेलो आणि एक दिवस जर शॉपिंग केली तर मग आपल्याला बघा सगळं काही नियोजन असं व्यवस्थित कामांचं केलं तर गडबड होत नाही सणासुदीला आणि आपल्याला तेवढा वेळ पण मिळतो छान आवरायला. मग रांगोळी छान दरवाजामध्ये छान रांगोळी काढली किंवा कलर वगैरे भरून तर खूप सुंदर वाटतं. त्याचबरोबर बघा मग आकाशकंदील, लायटिंग करायची असते, अशी भरपूर सारी आपल्याला तयारी करायची असते. तर आता बघा मी सगळं क्लिनिंगचं वगैरे माझं आता सगळं झालेलंच आहे. म्हणजे मी आता दोन ते तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला, त्यामध्ये माझं सगळं क्लिनिंगचं झालं. अगदी किचन, बेडरूम, पुन्हा बाथरूम, गॅलरी वगैरे सगळं मी क्लीन केला. आता हा पोछा रोजची फरशी पुसायची म्हटलं तर मग रोज दिवसाड वगैरे मी अशी पुसत असते आणि ती तर क्लीन करावीच लागते. तर लहान मुलं वगैरे असतात त्यामुळे आणि स्वच्छ पण वाटतं फरशी पुसल्यानंतर. मग त्यानंतर मी सकाळचं असं सकाळी पटपट कामं उरकून घेते आणि काय करायचं की ह्या वेळेला जरा मोबाईल बाजूला ठेवायचा आणि पटपट कामांचं नियोजन करायचं. म्हणजे सगळी कामं वेळेवर अगदी घड्याळाच्या काट्यावर आवरली जातात आणि त्याचबरोबर स्वतःलाही वेळ मिळतो. तर आता बघा मशीनला कपडे लावले, त्यानंतर मी पोछा वगैरे म्हणजे सगळीकडनं फरशी वगैरे पुसून घेतली, कपडे झाले, आता ती लगेच मी बकेटमध्ये काढून सुकायला टाकते. म्हणजे असं हे नॉनस्टॉप माझी सकाळची ही कामं असतात मॉर्निंगची आणि ही कामं केली की मग त्यानंतर मी जसा वेळ मिळेल तसं मग व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं किंवा मोबाईल घेणं, काही आपलं जे काही महत्त्वाचं असतं त्याला ते थोड्या वेळ आपण पाहिलं आणि मोबाईल बाजूला ठेवला की खूप सारी कामं उरकली जातात. अगदी स्वतःला आपल्याला खूप सारा वेळ मिळतो. आपण म्हणतो की वेळ मिळत नाही, टाईम मिळत नाही, पण असं नाही आहे, काढला तर टाईम मिळत असतो.
तर असं हे कामांचं नियोजन प्रत्येक गृहिणीने जर केलं तर भरपूर सारा वेळ मिळतो. आता सणासुदीच्या अगोदर जर ही अशी तयारी केली सगळी, त्यानंतर बघा तुम्ही फराळाचं, मग आता तुम्हाला म्हणजे चिवडा करायचा असतो आपल्याला किंवा लाडू, करंजी, भरपूर सारे आपण पाच ते सहा असे पदार्थ आपण करत असतो. मग ते करण्या अगोदर बघा भरपूर आपल्याला तयारी करायची असते. आता करंजी म्हटलं तर सांजुरा करायचा असतो किंवा मक्याचा चिवडा, कुठलाही चिवडा असू द्या, मग त्या अगोदर सगळं निवडायचं वगैरे, सामान काढायचं. अशी ही छोटी मोठी जर तयारी आपण करून ठेवली तर मग कामं पटपट उरकतात. आणि रवा वगैरे भाजून ठेवायचा किंवा शेंगदाणे वगैरे असं कूट वगैरे घरामध्ये जे काही लागतं आपल्याला रेग्युलर, तर ते असं आपण जर तयारी करून ठेवली, भाज्या वगैरे क्लीन करण्यापासून, लसूण सोलण्यापासून ही जर तयारी अगोदर केली तर मग बघा गडबड होत नाही. आणि पटकन जेवण बनवायचं असेल तर अगदी पंधरा ते वीस मिनटं, अर्धा तास खूप झाला, मग पटपट जेवण पण बनवतो आपण. मग पाहुणे वगैरे असतात किंवा मग आपली पण गडबड असते, देवपूजा वगैरे करायची असते, पुन्हा धनत्रयोदशी, वसुबारस, असं हे आपल्याला बघा हे चार पाच दिवस दिवाळीचे जे असतात तर ती खूप गडबड असते आणि हे क कोणालाही चुकलेलं नाही, हे करावंच लागतं. तर त्यामुळे मग ही जर तयारी अगोदर दिवाळीची आपण केली तर आपली गडबड होत नाही. तर आता तुम्ही करतच असाल, परंतु हे मी माझ्या पद्धतीने मी जे करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे मीशोवरनं मी काही शोच्या वस्तू मागवल्या होत्या घरासाठी, तर खूप छान मिळालेल्या आहे, अगदी रिजनेबल रेटमध्ये बघा. आणि प्रत्येक गृहिणीला वाटतं की आपलं घर छान असावं, घर छान दिसावं, म्हणून काही ना काही आपण असं घरामध्ये डेकोरेशन, सजावट करत असतो. तर मला पण वाटलं की चला काहीतरी म्हणजे घरासाठी घ्यावं. आणि मी हे जे काय मी वस्तू मागवलेल्या आहेत तर ह्या मी माझ्या स्वतःच्या यूट्यूब पेमेंटमधून मी घेतलेल्या आहेत. तर मला खरंच खूप छान वाटतं आहे आणि ह्या महिन्यामध्ये माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पेमेंट आलं तर तर मी खूप म्हणजे हॅपी आहे आणि आहे त्यात खूप समाधानी आहे. परंतु आपण म्हणतो ना की जेव्हा आपण काहीतरी स्वतः करतो तर आपण जेव्हा स्वतः आपल्या स्वकमाईतून काहीतरी घेतो त्याचा आनंद वेगळाच असतो. तर खरंच मला पण खूप छान वाटतं आहे. तर ह्या वस्तू मी मागवलेल्या आहेत आणि हे बघा हे हे असं त्यामध्ये ठेवायचं. त्यानंतर हे फ्लॉवर पॉट आहे दुसरा आणि त्यामध्ये पण मी फ्लावर्स मागवलेले आहेत आर्टिफिशियल, तर ते काय अजून आलेले नाहीत, आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. तर आई-बाबा आलेले आहेत आणि त्यांनी येताना बघा साखर आणली होती, तर ही बरणीमध्ये वगैरे भरून ठेवते. आता सामानसुद्धा मी लिस्ट वगैरे केलेली आहे, तर सामानसुद्धा आता मी भरलेलं आहे दिवाळीचं. तर बघा सर्फ एक्सेल, मोती साबण, मोती साबण म्हटलं की ही खूप जुनी आठवण आहे. आणि सँडल म्हणजे चंदनाचाच मागवत असते मी, तर रिन आणि सर्फ एक्सेल, पुन्हा कम्फर्ट हे सगळे असं मशीन व मशीनसाठी वगैरे मागवलेले आहेत. त्याचबरोबर बघा इथे मक्याचा चिवडा वगैरे मी बनवत असते, पोहे, रवा वगैरे. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं की मी बालाजी होलसेल शॉपमधूनच सामान भरत असते. खूप रिजनेबल रेटमध्ये अगदी वस्तू सामान खूप छान क्लीन मिळतं, अजिबात निवडायची वगैरे गरज पडत नाही. आणि त्याचबरोबर त्यांना व्हॉट्सअप लिस्ट दिली की ते घरपोच आणून देतात. आता हे एअर फ्रेशनर वगैरे मी मागवलेलं होतं, तर ते सुद्धा मी इथे बाथरूममध्ये असं ठेवते, म्हणजे फ्रेश वाटतं. तर असं हे खूप काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात आणि ह्या गोष्टींकडे सुद्धा आपण लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे की बाथरूम क्लिनिंग वगैरे मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे. त्याचबरोबर बघा, आपण असं घरामध्ये सुद्धा असं फ्रेश वातावरण ठेवण्यासाठी कापूरदाणी किंवा एअर फ्रेशनर बाथरूममध्ये फ्रेशनर असं हे आपण घरामध्ये जर ठेवलं किंवा कापूरदाणी वगैरे धूप दिवा लावला तर खूप छान आनंदी प्रसन्न वातावरण वाटतं ह्या असं सणासुदी दिवाळीच्या वेळेस. तर आता इथे मी आज सामान सगळं मागवलेलं भ डब्यांमध्ये भरून घेतलं आणि त्यानंतर आता इथे दिवाळीची तयारी, म्हणजे पहिला पदार्थ आज मी करंजी बनवणार आहे. तर आता करंजीसाठी म्हटलं तर सांजुरा लागतो. तर आता हे खोबरं मी किसून घेतलं. तर हे जे खोबरं आहे तर हे जवळपास तीनशे ग्रॅम खोबरं मी किसून घेतलं. त्यानंतर रवा वगैरे भाजून घेणार, पिठी साखर वगैरे सांजुरा तयार करून घेतला ना की मग पटपट करंज्या होतात. आणि तुम्हाला माहिती आहे की खुसखुशीत करंजी करायची म्हटलं तर करंजी करताना तळायला वेळ लागत नाही, खायला वेळ लागत नाही, परंतु करायचं म्हटलं की
टेन्शनच येतं, कारण बऱ्याच वेळेला त्या जमत नाही.
की करता करता बऱ्याच जणांच्या करंज्या तुटत असतात, सारण बाहेर येतं तळताना किंवा फुटतात किंवा त्या जमत नाहीत काहींना. तर मग अगदी इझी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ आज स्किप न करता पूर्ण बघा आणि खूप खुसखुशीत करंजी होते. तर हे मी आईकडनं शिकलेले आहे. तर आता बघा, खोबरं किसून घेतलं. खोबऱ्याचा खवटपणा जाण्यासाठी आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे, अगदी लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे हलकंसं. भाजल्यानंतर रवा पण चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून घेतला. आता खोबरं तीनशे ग्रॅम घेतलं किसून. त्यानंतर बारीक रवा आपल्याला इथे मी अर्धा किलो घेतलेला आहे. अर्धा किलोला थोडा कमी घेतला आहे, कारण तीनशे ग्रॅम खोबरं आहे, त्यामुळे मग थोडा मी रवा कमी घेतलेला आहे. तर पिठी साखरसुद्धा अगदी मी पाचशे ग्रॅम एवढी अर्धा किलो लागत नाही आहे, त्यातली थोडी काढून ठेवते, म्हणजे फार गोड पण होत नाही, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हे सगळं मी पिठी साखर वगैरे सगळं मिक्स करून घेते. तर त्याचे थोडेसे हे बारीकच केलेली होती, परंतु ते लगेच पिठी साखर म्हटलं की त्याच्या गोळ्या होतात, मग त्या फोडून वगैरे घ्यायच्या. हवं तर तुम्ही मिक्सर जारमध्ये सुद्धा फिरवू शकता एकदा. तर पिठी साखर अशी मिक्स करायची आहे आणि पिठी साखर मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. तुम्हाला माहिती आहे गोड पदार्थांना थोडंसं मीठ टाकलं ना की त्याची चव दुप्पट वाढते आणि खूप छान चवीला लागतात. काही असू द्या, पण थोडंसं टाकायचं. तर आता पिठी साखर मिक्स केली, परंतु थोडे पिठी साखरेचे खडे जे राहिलेले ते मी आता इथे पेल्याने पूर्ण सब बारीक करून घेते.
तर असं सांजोरा सगळा एकजीव असा एकसारखा झाला ना की छान चवीला लागतो. त्यानंतर सर्वात शेवटी वेलची पूड टाकायची. तर वेलची पूडसुद्धा मी करून ठेवली. आता फराळाचं बनवायचं म्हटलं तर खूप सारी तयारी असते बघा. वेलची पूड आपल्याला करून ठेवायची असते, त्याचबरोबर बाकीसुद्धा तयारी, रवा भाजून ठेवायचा असतो, पोहे वगैरे तुम्ही कसले चिवडा करत असाल ते निवडून वगैरे ठेवायचं असतं. म्हणजे ही छोटी मोठी कामं भरपूर असतात आणि त्याचबरोबर घरातलं सुद्धा रोजचं मॉर्निंगची कामं असतात. मग त्यामुळे मी असं सगळं एकटी असल्यामुळे मी असं नियोजन करते आणि मग माझं सगळं व्यवस्थित दिवाळीच्या अगोदर अगदी परफेक्ट सगळं व्यवस्थित वेळेवर होतं. मग आपल्याला पूजा करायला पण टाईम मिळतो आणि स्वतःकडे पाहायला पण वेळ मिळतो. तर आता त्यासाठी इथे बघा मी सांजोरा करून घेतला. त्यानंतर इथे मी मैदा घेतलेला आहे. आता मैदा मी अंदाजेच घेतला आहे दीड वाटी. दीड वाटी मैदा घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं एक ते दोन चमचे चणापीठ घ्यायचं. ते चणापीठ असं भुरभुरायचं म्हणजे साईडला करायचं आणि त्यामध्ये कडकडीत मोहन ओतायचं. मोहन घातल्याने करंजी खूप खुसखुशीत होते. ही इम्पॉर्टंट म्हणजे टिप्स आहे की बघा जेव्हा तुम्ही करंजी कराल तर करंजीमध्ये थोडंसं चणापीठ भुरभुरायचं आणि त्यावर मोहन घालायचं, कडकडीत मोहन. आता मोहन हे अगदी तीन ते चार चमचे घेतलेले आहे. आपले जे पळी असते ना त्या ती तीन ते चार चमचे मी तेल घेतलेलं आहे आणि ते तेल कडकडीत मी तापवलं आणि त्यामध्ये मी ते मिक्स करते. आता थोडं गरम असल्यामुळे उलातणीने थोडं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हातानेच आपल्याला सगळीकडनं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखं झालं ना की मग करंजी खूप खुसखुशीत होते. आपण बघतो बघा काही गृहिणी क करंजी बनवतात तर सारण एका बाजूला असतं, सारण खूप कडक असतं आतमध्ये, किंवा मग जे वरचं आवरण असतं, मग जे आपण करंजी तळतो आणि मैद्याचं जे वरचं आवरण असतं ते पूर्ण कडक असतं. कधी कधी तर काही काही पांढऱ्या ठेवतात, म्हणजे व्यवस्थित तळल्या पण जात नाहीत. म्हणजे असं प्रत्येकाची पकडण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर हे मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवते. अगदी खुसखुशीत करंजी तोंडात टाकताच विरघळणारी बघा. तर आता मोहन टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी आपल्याला लागत लागत मिक्स करून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा आणि थोडं चवीनुसार मीठ टाकायचं पिठात पण मैद्यामध्ये. तर आता बघा पूर्ण गोळा बनवून झालेला आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण बनवायचं नाही आहे. लागत लागत पाणी टाकायचं आणि गोळा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. आणि त्यानंतर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवल्याने काय होतं की पीठ कडक होत नाही. आता हे बघा दिवाळी म्हटलं की एकदम कोरडी हवा, थंडगार हवा सुटते आणि मग काही वेळेला काय होतं की पीठ कडक होतं करंजी करताना, किंवा बघा आपण शंकरपाळी वगैरे करतो त्यावेळेला बघा पीठ कडक होतं लाटताना. मग ते कडक होऊ नये म्हणून असं प्लास्टिकच्या पिशवीत ठेवलं तर ते नरम राहतं आणि लाटी करून लगेच लाटायला घ्यायचं. तर ते एक पाच मिनटं झाले, मी पाच मिनटांनी लगेच करायला घेतलं. आता करंजी करण्याची बघा एक सोपी पद्धत, जे तुमच्याकडे धारदार म्हणजे डबा असू द्या, वाटी, किंवा मग तुमच्याकडे जर असं ग्लास असेल किंवा तांब्या असेल तर असं त्याला बघा काठाला गोट नसला पाहिजे, म्हणजे धारदार जे असतं ना त्याला आपल्याला एक रुमाल बांधून घ्यायचा कॉटनचा. रुमाल बांधल्यानंतर बघा मी अगदी रुमालावर पटापट करंज्या होतात, अजिबात तुटत नाही. आणि काही वेळेला बघा आपण साचा आणतो करंजीचा, त्याच्यामध्ये करंजी बनवतो, तर साच्यामधून काढताना करंजी तुटली जाते किंवा तळताना बघा सगळं तेलामध्ये सारण असं पसरलं जातं, तर मग करंजी बिलकुल तुटत नाही. आता मी तुम्हाला करण्याची पद्धत दाखवते. तर बघा छोटासा गोळा घ्यायचा, पूर्ण गोलाकार लाटी लाटून घ्यायची आणि त्यानंतर अगदी पातळ, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, म्हणजे तुटेल अशी नाही, आपल्याला व्यवस्थित अशी लाटून घेतल्यानंतर ती ग्लासावर ठेवायची. आता ह्या ग्लासाला बघा मी रुमाल बांधलाय आणि त्यावरती आपल्याला लाटल्यानंतर अशी गोलाकार त्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावर दीड ते दोन चमचे सारण घालायचं. सारण खूप छान घातलं ना जास्त की करंजी खूप छान चवीला लागते आणि खुसखुशीत. काही काही वेळेला बघा काही जण सारण कमी घालतात आणि मग जे करंजीचं वरचं आवरण आहे ते खूप कडक होतं आणि आतला सांजुरा पण कडक होतो. तर बघा अशी लाटून घ्यायची आणि अशी करंजी तयार करून घ्यायची, बिलकुल तुटत नाही. ग्लासावर अगदी पटपट करंज्या तयार होतात. खूप सोपी पद्धत आहे, एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मी एका मागोमाग लाटून घेते, तुम्हाला परत एकदा हवं तर मी दाखवते. बघा छोटा गोळा करून घेतला, थोडंसं मैदा वगैरे लावून घ्यायचा म्हणजे चिकटणार नाही पोळपाटाला आणि व्यवस्थित गोलाकार लाटून घ्यायची. लाटताना थोडीशी मोठीच लाटायची, म्हणजे काय होतं सारण भरल्यानंतर मग तुटत नाही किंवा सारण बाहेर येत नाही. तर आता लाटून घेते बघा, जास्त जाड पण लाटायची नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही आहे. तर व्यवस्थित लाटून घ्यायची. लाटल्यानंतर ती ग्लासावर व्यवस्थित ठेवून घ्यायची. ठेवल्यानंतर बघा मी दीड ते दोन चमचे मोठे आपले जे नाश्त्याचा चमचा आहे ते दीड चमचा किंवा दोन चमचे असं मी सारण भरलेलं आहे आणि वरतून असं फोल्ड करायचं आणि अगदी बोटाने अलगद प्रेस करायचं. तर एवढं छान करंजीला आकार पण येतो आणि त्याचबरोबर एकही करंजी तुटत नाही. तुम्ही हवं तर करून बघा, तेलात टाकल्यानंतर फुटणार नाही काय नाही. आणि सगळ्या करून झाल्यानंतर म्हणजे जेवढ्या तुम्हाला करायच्यात तर त्या करून झाल्यानंतर तुम्ही तळल्या तर तरीही काही हरकत नाही आहे. आता बघा मी पटपट करून घेते आणि त्यानंतर मग मी थोडे ताटभर केल्यानंतर पुन्हा तळून घेणार आणि बाकी परत लाटणार. कारण काही वेळेला काय होतं की जास्त सुकू पण दिलं नाही पाहिजे, म्हणजे करंजी खुसखुशीत राहते. तर मग एक ताटभर जर तुम्ही करून अशा तळल्या ना दोन टप्प्यामध्ये किंवा तीन टप्प्यामध्ये की पटपट उरकतात. आता मी एकटीच असल्यामुळे मी अशा पटपट लाटून घेते आणि त्यानंतर ग्लासावर अगदी पटपट होतात, तर फार वेळ लागत नाही आहे. तर करंजी करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे.
तर साचा वगैरे कसलीही गरज पडणार नाही तुम्हाला. ग्लासावर तुम्ही असा रुमाल बांधून अशा करंज्या केल्या तर दिसायला पण छान दिसतात, नाजूक छान आणि खुसखुशीत पण होतात. तर बघा असं प्रेस करायचं बोटाने आणि लगेच बाहेरचा भाग असा काढून घ्यायचा पिठाचा आणि लगेच मग करंजी तयार होते. तर अशा ह्या करंज्या करण्याची ही सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. आता ताटभर करंज्या केल्या, त्यानंतर मग मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. असं दोन ते तीन टप्प्यांमध्ये मी करून घेणार आहे, म्हणजे जास्त पण वेळ लागत नाही किंवा ह्या करंज्या केलेल्या सुकत पण नाहीत. तर आता इथे तेल तापलं की नाही थोडंसं पिठाचा कण घालून बघितला मी, तर तेल तापत आलेलं आहे. नॉर्मल गॅस ठेवायचा, जास्त हाय फ्लेमवर तळायच्या नाही आहेत किंवा जास्त लो फ्लेमवर पण नाही. नॉर्मल गॅस ठेवायचा, त्यामध्ये पाच ते सहा करंज्या अशा टाकून तुम्ही तळू शकता. तर बघा, आणि तळताना सुद्धा पांढऱ्या वगैरे ठेवायच्या नाही आहे, व्यवस्थित त्या तळल्या पाहिजेत. तर असं बघा वरतून असे फोड फोड आलेले आहेत, म्हणजे एवढे छान खुसखुशीत दिसत आहेत. आणि अलगद त्यांना पलटी मारायची, तळायला वेळ लागत नाही परंतु करायला वेळ लागतो. त्यामुळे अशा जर झटपट तुम्ही ग्लासावर केल्या की पटपट होतात. तर बघा एका मागोमाग मी आता तळून घेते, अशा पाच ते सहा टाकल्या की तळून लवकर होतात. तर असं आपण गृहिणींनी कामाचं नियोजन केलं तर मग फराळ पण करता येतं, चिडचिड पण होत नाही. आणि माझ्यासारखं जर एकटे करायला असाल तर असं नियोजन कामांचं करून तुम्ही भरपूर सारे दिवाळीचे पदार्थ बनवून स्वतःलाही वेळ देऊ शकाल आणि अगदी फ्रेश राहाल बघा. आणि काहीतरी आपण एक्स्ट्रा असं काम केलं ना की आपलं मन खूप सुखावतं, अगदी मनासारखं हो झालं ना की बघा आपल्याला खूप त्याचं एक वेगळंच समाधान मिळतं, आनंद मिळतो. तर असं आहे. आता करंज्या बघा मी व्यवस्थित तळून घेतल्या, त्यानंतर अशा पुन्हा मी पाच ते सहा टाकून अशा मी सगळ्या दोन ते तीन टप्प्यामध्ये तळून घेणार आहे. तर आता मी आज सुरुवात केली आहे, पहिला पदार्थ करंजीच बनवते. तर तसं मोस्टली मी गोड पदार्थापासूनच सुरुवात करते आणि देवाला दाखवून नंतर मग मी रोज एक एक पदार्थ असं हे चार ते पाच दिवसांमध्ये पाच ते सहा पदार्थ मी बनवत असते. आणि मग दिवाळी आली की मग बाकी तयारी, एक दिवस आकाशकंदील, रांगोळीची तयारी, स्वतःची तयारी, साडी कुठली घालायची, ब्लाऊज कसा शिवायचा, हे सगळं आपल्याला तयारी करायची असते. तर मी असं कामांचं नियोजन करते आणि बघा प्रत्येक कामामध्ये आपल्या लेडीजला उत्साह राहतो. मग असं जर तुम्ही नियोजन केलं, स्वतःला छान आनंदी फ्रेश ठेवलं तर बघा सणसुदी पण आपली छान आनंदात जाते आणि घरात पण आनंदी वातावरण राहतं. मग चिडचिड होत नाही आणि आपल्याला सगळ्यांना वेळ देता येतो. म्हणून असं मी पहाटेपासूनचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं आणि मी असंच प्रत्येक वेळेला नियोजन करत असते कामांचं. त्यामुळे मला खूप छान वाटतं आणि अगदी घर बघा त्या आनंदाने भरभरून जातं. त्या घरामध्ये कसलीच कमी पडत नाही, लक्ष्मी नेहमी सुवास करते, शांती, सुख शांती नांदते. तर आता इथेच करंज्या करून झाल्या, तेवढ्या करंज्या झाल्या, डब्यामध्ये त्या ठेवल्या.
त्यानंतर आता बघा काही बनवलं की किचन आवरायचं असतं. किचनवर खूप सारा पसारा पडला होता, सगळं जिथल्या तिथे ठेवून घेतलं आणि त्यानंतर मग भांडी वगैरे जी काय होती ती वॉश केली. सरांनी येताना भाज्या आणल्या होत्या, तर ह्या भाज्या पण नीटनेटक्या ठेवायचं म्हटलं की त्यालाही वेळ द्यावा लागतो. मग आता कोथिंबीर वगैरे काही पालेभाजी असेल तर ते निवडूनच ठेवावी लागते. मग आता इथे मी भाज्या वगैरे निवडून घेतल्या आणि त्यानंतर आईबाबा आले तर आज पावभाजीचा बेत आहे. पावभाजी करून घेतली, आईने भाज्या निवडल्या. त्यानंतर मग मी इथे पावभाजी बनवली. पाव वगैरे चांगले गरम केले साजूक तूप टाकून. बटर शक्यतो कमी वापरते, बटर वापरतच नाही, म्हणजे मी कधीतरीच अगदी आणत असते, नाही तर मी साजूक तुपाचाच वापर करत असते. पावभाजी छान झालेली आहे, स्मेल तर एवढा छान सुटला. या तुम्ही पण सर्व करायला. कांदा वगैरे, कोथिंबीर, लिंबू हे कट करून घेतलं. भाज्या वगैरे सगळं असं डब्यांमध्ये पॅक करून ठेवते. कोथिंबीर वगैरे निवडून ठेवले की मग बघा पटपट आपल्याला असं जेवण बनवायचं म्हटलं की मग पटपट आपल्याला घेता येतं. असं निवडून ठेवलं तर मग आलं लसणाची पेस्ट असं दोन तीन दिवसातून फ्रेश करून ठेवायची किंवा मसाला वाटून ठेवायचा, कोथिंबीर वगैरे भाज्या निवडून ठेवायचा. असं हे सगळं कामांचं रुटीन, हे सगळी कामं मी असं वेळेवर घड्याळाच्या काट्यावर आवरत असते. तर असं जर प्रत्येक गृहिणीने रुटीन ठेवलं तर कायम ती बघा फ्रेश राहील, आनंदी राहील आणि समाधानी, तसेच घर पण आनंदी आणि प्रसन्न राहील. तर जे मी वस्तू मागवली होती ती मी अशी टी व्ही युनिटच्या इथे ठेवलेली आहे. तर खूप छान वाटतं, थोडेसे बदल केले की घरामध्ये खूप छान वाटतं बघा. तर असं दिसतंय. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.